मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa, tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
आषाढी यात्रेच्या निमित्तानं पंढरपुरात दरवर्षी पंधरा ते सोळा लाख भाविक दाखल होत असतात. येथे येणाऱ्या भाविकांना प्रशासनाच्या वतीनं सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. पंढरपूर शहरातील व वाळवंटातील गर्दी कमी करण्यासाठी प्रशासनानं मागील तीन चार वर्षापासून चंद्रभागा नदीच्या पैलतीरावर असलेल्या पासष्ट एकर परिसरामध्ये वीज, पाणी, दिवाबत्ती, आरोग्य यासह इतर सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. येथे जवळपास आठशेहून अधिक दिंड्या व पालख्यांना राहण्याची सोय केली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.